नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, शासनाच्या माध्यमातून पीएम किसान असो, उज्ज्वला गॅस योजनेची सबसिडी असो आणि बऱ्याचशा योजनांचा पैसा हा डीबीटीच्या मार्फत शेतकऱ्यांना दिला जात असतो. तसेच डीबीटीच्या माध्यमातून दिलेला पैसा सरासरी शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात जात असतो. परंतु मित्रांनो, यामध्ये मोठी अडचण अशी आहे, जवळपास नव्वद टक्क्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांचे खाते हे जिल्हा मध्यवर्ती बँकेला आधार लिंक आहेत आणि त्यामुळे सर सर्वाधिक जास्त पैसा हा जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये शेतकऱ्यांचा जात, जात असतो. आणि यामध्ये मित्रांनो, सर्वात अडचणीची गोष्ट म्हणजे सर्व शेतकऱ्यांना जिल्हा मध्यवर्ती बँकेतून पैसे काढायचे म्हणलं तर जवळपास एक ते दोन दिवस लागतात. कधी कधी विड्रॉल भरणं, लाईनला लागणं, यामध्ये शेतकऱ्यांचा एक एक दिवस निघून जातो, त्यांच्या काम बुडतं, शेतातील कामे होत नाहीत आणि वेळेवर पैसा सुद्धा मिळत नाही. स्वतःच्या हक्काचा पैसा असून देखील सुद्धा शेतकऱ्यांना दिवस दिवसभर लाईन मध्ये लागावं लागतं. आणि त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला जर लाईन मध्ये लागायचं नसेल, सोप्या पद्धतीने पैसे काढायचे असतील तर सोपा उपाय म्हणजे जिल्हा जिल्हा मध्यवर्ती बँकेचं ATM मिळवणं. तर मित्रांनो, तुम्ही जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे ATM साठी अर्ज करू शकता. अर्ज केल्याच्या नंतर तुम्हाला जिल्हा मध्यवर्ती बँक ATM कार्ड देईल. ATM कार्ड दिल्याच्या नंतर तुम्हाला ते ATM कार्ड कसं चालू करायचं तर त्याची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला मोबाईलच्या माध्यमातून ATM कार्ड चालू करता येतं. तुम्हाला कुठल्याही ATM वर जाण्याची गरज नाही किंवा कुठल्याही बँकेत जाण्याची गरज नाही. फक्त तुमच्या बँक खात्याला मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचं आहे. आणि तुमच्या बँक खात्याला जर मोबाईल नंबर लिंक असेल तर फक्त तुम्ही दोन मिनिटाच्या माध्यमातून तुमच्या मोबाईलवर तुमचं ATM ऍक्टिव्हेट करू शकता. तर ते ATM ऍक्टिव्हेट मोबाईल मधून कसं करायचं त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ, शेतकऱ्यांसाठी नवनवीन योजनांची माहिती अपलोड केली जात असते.
तर सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जायचे आहे आणि प्ले स्टोअरमध्ये गेल्याच्या नंतर सर्च बॉक्समध्ये टाईप करायचे आहे सर्वत्र कार्ड शेप आणि सर्वत्र कार्ड शेप टाईप केल्याच्या नंतर तुमच्यासमोर एक ॲप दिसेल, सर्वत्र कार्ड शेप. त्या ॲपला तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचे आहे आणि ते ॲप इन्स्टॉल झाल्याच्या नंतर तुम्हाला त्या ॲपला ओपन करून घ्यायचे आहे. सर्वत्र कार्ड शेप ॲप ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला पहिला ऑप्शन दिसेल रजिस्टर मोबाईल नंबर. तर त्या रजिस्टर मोबाईल नंबरमध्ये तुमचा जो मोबाईल नंबर तुमच्या बँक अकाउंटला लिंक असेल तो मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर I agree with terms and condition त्या चेकबॉक्सला तुम्हाला क्लिक करायचे आहे. चेकबॉक्स क्लिक केल्याच्या नंतर नेक्स्ट या बटनवर तुम्हाला दाबायचे आहे. नेक्स्ट बटन बटनवर क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल आणि आलेला O T P enter manually या बटनवर दाबून तिथे तुम्हाला ओ टी पी फिल करून घ्यायचा आहे. आणि ओ टी पी फिल केल्याच्या नंतर तुम्हाला खाली दोन ऑप्शन दिसतील, त्यामध्ये प पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड.
त्यामध्ये तुम्हाला पासवर्डवर तुम्हाला एक चार अंकी पासवर्ड सेट करायचा आहे. तुम्ही कोणतेही तुमच्या मनाने चार डिजिट टाईप करून घेऊ शकता आणि चार डिजिट टाईप केल्याच्या नंतर कन्फर्म पासवर्डमध्ये तेच चार डिजिट तुम्हाला टाईप करून घ्यायचे आहेत. आणि पासवर्ड सेट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर तुमचे ॲप्लिकेशन लॉगआउट झालेलं असेल आणि लॉगआउट झाल्याच्या नंतर तुम्हाला तुम्ही जो पासवर्ड सेट केला आहे तो पासवर्ड टाकून लॉग इन करायचे आहे. लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्यासमोर तुमचे ए टी एम कार्ड दिसेल आणि ए टी एम कार्ड दिसल्याच्या नंतर तुम्हाला खाली एक पेन्सिलचं ऑप्शन दिसेल. त्या पेन्सिलच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला तुमचा बँक अकाउंट नंबर टाईप करून घ्यायचा आहे. बँक अकाउंट नंबर टाईप केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या ए टी एमचे शेवटचे सहा डिजिट टाईप करून घ्यायचे आहेत. शेवटचे सहा डिजिट टाईप केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या ए टी एमची एक्सपायरी डेट म्हणजेच तुमचं जे ए टी एम ज्या ज्या तारखेला एक्सपायर होणार आहे महिना आणि इयर सिलेक्ट करायचं आहे. ते सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला सेट पिन या बटनवर क्लिक करायचे आहे. सेट पिन या बटनवर तुम्ही चार अंकी पिन सेट करू शकता. तुम्ही जे चार अंकी पिन सेट केला असेल त्याच्या खाली कन्फर्म पिन या बटनवर तुम्हाला तेच नंबर टाईप करून घ्यायचा आहे आणि तोच नंबर टाईप केल्याच्या नंतर डन या बटनवर क्लिक करायचे आहे आणि डन बटनवर क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे तुमचा मध्यवर्ती बँकेचा A T M pin set झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि अशाच प्रकारची माहिती आणि नवनवीन शेतकऱ्यांसाठी योजना आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ आणत असतो, त्यासाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.